तमदलगे बसवान खिंडीतील खुनाचा उलगडा करत पोलिसांनी सहा आरोपींना ताब्यात घेतलं असून सख्या भावाने सहा लाखाची सुपारी देऊन खून केल्याची धक्कादायक घटना समोर मंगळवार दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बसवान खिंडीत असलेल्या डोंगरात निमशिरगाव तालुका शिरोळ येथील अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील याचा अज्ञात इसमानं अज्ञात कारणासाठी अस अज्ञात शस्त्रानं खून केला असल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दाखल गुन्ह्याच्या अनुषंगानं तपासकामी जयसिंगपूर पोलीस ठाणेकडील दोन व स्थानिक गुन्हे शाखेकडील तीन पथकं अशी पाच पथकं तयार करून सदर दाखल गुन्ह्याचा तपास करत सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे शाखा व जयसिंगपूर पोलीस ठाणेकडील तपास पथकास चौकशी दरम्यान भाऊ जिनगोंडा उमगोंडा पाटील याच्यावर संशय आल्यानं त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं सखोल चौकशी केली असता प्रथम त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सख्खा भाऊ अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील हा दररोज दारू पिऊन घरी भांडण करून त्यांच्या मुलांना पत्नीला मारहाण करीत असल्यानं त्यांच्या कृत्याला कंटाळून त्याने आपला मित्र मोहन प्रकाश पाटील यास भाऊ अविनाश हा घरी खूप त्रास देत असल्यानं त्याचा काटा काढण्याचा असं सांगितलं. त्यानंतर मित्र मोहन प्रकाश पाटील याने ओळखीचे राकेश उर्फ विनोद वसंत थोरात राहणार धनगरवाडा कुंभोज रोड दानोळी यास बोलावून घेऊन अविनाश उर्फ दीपक पाटील याला ठार मारण्याचं आहे असं सांगितलं. त्यावर राकेश उर्फ विनोद वसंत थोरात यांनी अविनाश उर्फ दीपक पाटील यास मारण्यासाठी सहा लाख रुपये देण्यास सांगितलं. जिनगोंडा पाटील याने भाऊ अविनाश उर्फ दीपक पाटील यास ठार मारायच्या आधी तीन लाख व मारल्यानंतर तीन लाख देण्याचं कबूल केलं. नंतर जिनगोंडा पाटील यानं ठरलेल्या प्रमाणे राकेश उर्फ विनोद वसंत थोरात यास मोहन प्रकाश पाटील यांच्या मध्यस्थीने तीन लाख रुपये रोख रक्कम दिली. त्यानंतर राकेश उर्फ विनोद वसंत थोरात यानं अविनाश उर्फ दीपक पाटील यास ठार मारण्याकरता त्याचे सहकारी मित्र किरण अमान्ना थोरात, सागर भीमराव लोहार, अमर रामदास वडर यांना सोबत घेऊन मयत अविनाश उर्फ दीपक पाटील याच्यावर तो घरातून किती वाजता बाहेर पडतो, दिवसभर कुठे कुठे जातो यावर पाळत ठेवण्यास सुरुवात केली. त्यानंतर सोमवार दिनांक सहा मे रोजी दोन हजार पंचवीस रोजी संधी साधून रात्री तमदलगे गावच्या हद्दीत बसवान खिंडीत असलेल्या निर्जन डोंगरात नेऊन अविनाश उर्फ दीपक पाटील याच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून केले असल्याची कबुली दिली. आरोपी जिनगोंडा उमगोंडा पाटील वय वर्ष सदतीस राहणार सांगली बायपास रोड गौंडप्पा मळा निमशिरगाव तालुका शिरोळ, मोहन प्रकाश पाटील वय वर्ष तेहतीस राहणार Sangli bypass road Nayara petrol पंपाजवळ निमशिरगाव, राकेश उर्फ विनोद वसंत थोरात वय वर्ष तेवीस राहणार धनगरवाडा कुंभोज रोड दानोळी, किरण अमान्ना थोरात वय वर्ष सत्तावीस राहणार नवीन पाणी टाकी धनगरवाडा दानोळी, सागर भीमराव लोहार वय वर्ष तीस राहणार दिलदार चौक भादोले तालुका हातकणंगले, अमर रामदास वडर वय वर्ष तेहतीस राहणार दिलदार चौक भादोले तालुका हातकणंगले यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असल्याची माहिती जयसिंगपूर पोलिसांनी दिली आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून दिलीप कोळी.